कॅमेरा पण खूप.
8 ऑगस्ट रोजी संध्याकाळी आमचे गुन्हे पथकातील अधिकारी PSI Shri Rathod, त्याचप्रमाणे त्यांच्या पथकाला बातमी मिळाल्यानंतर काही इसम हे दरोडा टाकण्याच्या उद्देशाने सात रस्ता या भागात ओमनी गाडीमध्ये फिरत असल्याबद्दल बातमी मिळाल्यानंतर आमचे अधिकारी आणि कर्मचारी रवाना झाले. तिथे गेल्यानंतर सात रस्त्याजवळून भरधाव वेगाने ते गाडी निघून जात असताना आमच्या सापळा लावलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला आणि त्यांना नळबाजार चौक या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतले. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या सोबत गाडीमध्ये, ओमनी गाडीमध्ये 4 तलवारी, एक कोयता, सुरा, लोखंडी पाईप, मिरची पूड वगैरे इतर सामान, शस्त्र, धारदार शस्त्र मिळून आले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावं वगैरे सांगितली. त्यानुसार पोलीस स्टेशनला, सदर बाजार पोलीस स्टेशनला CR number 1253 नुसार सेक्शन 399, 402 भादवी, त्याचप्रमाणे आर्म्स ॲक्टचे कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यातील एक विधी संघर्षग्रस्त बालक असून बाकी इतर आरोपींना अटक करण्यात आलेली आहे.
यापूर्वीचा रेकॉर्ड काय आहे का त्यांचा? गुन्हे वगैरे दाखल आहेत का अशा प्रकारचे?
त्यातील काही आरोपींवरती गुन्हे दाखल असल्याचे समजते, परंतु अधिक तपासामध्ये अधिक निष्पन्न करून माहिती घेतो.
आरोपी किती आहे मॅडम?
एकूण 6 इसम मिळून आले. त्यातील एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि इतर 5 आरोपी आहेत.